मंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांनी ग्रीन सिग्नल दिलाय उदगीरमध्ये आज बुद्धविहाराच्या लोकार्पण सोहळ्यामध्ये मंत्री संजय बनसोडेंनी उदगीरला जिल्ह्याचा दर्जा द्यावा अशी मागणी केली या मागणीवर बोलताना मुख्यमंत्र्यांनी सरकार बनसोडेंच्या पाठीशी असल्याचं म्हटलंय तर या मागणीकडे लक्ष देणार अशी प्रतिक्रिया देवेंद्र फडणवीसांनी दिली आहे त्यामुळे उदगीरकरांची अनेक वर्षांची मागणी मान्य होण्याची शक्यता उदगीरचा विकास आता जिल्ह्याच्या धर्तीवर झाला असून जिल्हा निर्मितीच्या प्रक्रियेत उदगीरला जिल्ह्याचा दर्जा द्यावा अशी आग्रही मागणी तुम्हाला सर्वांच्या उपस्थितीमध्ये मी मी सर्व त्या ठिकाणी करतोय उदगीर निर्मिती असेल उदगीर येथे विमानतळ असेल एमआयडीसी असेल त्याच बरोबर मोठे उद्योगधंदे इथे आले पाहिजे आणि वैद्यकीय महाविद्यालय अशा प्रकारची मागणी केलेली आहे त्यामुळे ही मागणी मान्य करण्यासाठी तुम्हाला त्याच्या पाठीशी उभं राहावं लागेल त्याला खंबीर साथ द्यावी लागेल आणि म्हणून एवढंच मी सांगतो की आपल्याला मी सगळ्यांना मनापासून धन्यवाद देतो संजय तुझ्या पाठीशी मी आहे दोन्ही उपमुख्यमंत्री आहेत सरकार आहेत त्यामुळे काळजी करू नकोस संजय बनसोडे तुम्ही ज्या काही मागण्या केलेल्या आहेत काळजी करू नका मुख्यमंत्री आणि आम्ही सगळे तुमच्या पाठीशी आहोत निश्चित त्या मागण्यांकडे योग्य लक्ष दिलं दिल जाईल